अडचण म्हणजे आपल्याला ग्रामसभेत झाला आपला विषय, बरोबर आहे.
हां हां.
त्याच्यानंतर गावातला सरपंच बदलला.
हम्म.
त्या सरपंच मग नंतर उपसरपंच झाला. उपसरपंचाला एक महिना, परत एक महिना गेला, त्यामध्ये
हम्म.
परत मग सरपंच निवड लागली. असे 2-3 महिने म्हणजे त्यातच गेले ते आपले पूर्ण कार्यकाळ.
बरं ठीक आहे, 2-3 महिने गेले.
आता परत ऐका ना, ऐका ऐका.
ऐका ना, 15 सप्टेंबरला पहिले नियोजन दिले, 30 ऑक्टोबरला उपोषण केलं, 27 डिसेंबरला उपोषण केलं. दोनदा उपोषण म्हणजे उपोषणाच्या हत्यापासून जर आम्हाला काही न्याय भेटत नसेल.
नाही, आता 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 काय झालं, परत 2 महिन्यात मिटिंग झाली बरं.
हां. हम्म.
आता तो अपंगाचा ते वाटपाचा ते बहुमत बहुमत होत नाही ना त्याच्यामध्ये, म्हणजे विषय ते मिटिंगमध्ये घेत नाही ना.
ठराविक समजा बहुमत कसं काय होत नाही त्याचं? बाकीच्या कामाला बहुमत होऊ लागलं, म्हणजे बाकीच्या कामाला रखडलेले आहे का?
हो ना, नाही बाकीच काम
मग नुसतं अपंग चिंता की 14-15 असेल, तुम्हाला तेवढं मजुरी घेता नाही लागली त्यांच्याकडून.
नाही. मंजुरी नाही, मंजूर घ्यायचा अधिकार मला मला द्यायचा नाही, मला अधिकार नाही ना तो.
हे बा, ऐका ना साहेब, ऐका ना, म्हणजे उपोषणाला बसल्यावर तुम्हाला लेखी देता येतं कोणाला?
तसं मंजुरी घ्यायचा अधिकार मला ग्रामसेवक असतो का सरपंच असतो?
नाही, मग तुम्ही लेखी दिलं, ऐका ना, ऐका ना, 27 आपलं 30 ऑक्टोबर तुम्ही लेखी दिलं, 15 दिवसात तक्रार निकाल काढतो म्हणे.
नाही, कोणते? हो हो ना, मग
त्याच्यानंतर पुन्हा उपोषण बसावं लागलं आम्हाला. 5 महिने झाले साहेब, आज 5 महिने.
तसा मुद्दा मी मागच्या मिनिट ठेवला होता, पण त्याला ते बहुमत नसताना झाल्यामुळे आपल्याला ते करता नाही ते काम.
हम्म.
नाही, मग तसं मी लेखी बी आपण त्याच्यामध्ये ठरवमध्ये हे मला मट्टा केले की बुवा एवढा आता 17-18चा एवढा निधी पडू नये, आम्ही 18-19चा एवढा निधी पडू नये.
नेमकं मग आता कधी होऊ शकतं ते मग?
17-18चा किती निधी बरं आपल्याकडे?
17-18चा जवळपास मला वाटतं
नाही, 16-17चा.
नाही, 16 झालं सांगतो मला, कारण की माझ्याकडे रेकॉर्ड नाही 16 17-18चा, 17-18चा.
चालतं, ठीक आहे. समजा मग ते आता समजा ग्रामपंचायत देत नाही समजा.
नाही, ग्रामपंचायत नाही असं नाही म्हणणं नाही.
आता काय साहेब, हे बा ऐका, पाच पाच
नाही, त्यात बहुमत.
नाही नाही म्हणजे डायरेक्ट नाही म्हणजे का?
पाच पाच ऐका ना, ऐका ना,
रात्री तुम्ही म्हणना आपलं यांना बोला म्हणे
5 महिन्यापासून पाठपुरा करतोय आम्ही, बरोबर आहे का साहेब?
हां, सरपंच.
ऐका ना.
सरपंचाला, तर हे
हो ना, हां,
हो साहेब,
बोलले, ते यांना सरळ नाही सांगितलं त्यांनी.
सरपंच.
हा,
हा, नाही सांगितलं डायरेक्ट नाही म्हणजे
नाही, मग ते
5 महिन्यापासून आम्ही
पाठीमागं काय?
अधिकार
पाठपुरा करतोय. आता भीकमांग आंदोलन आम्ही गॅस चौकासाठी करून राहिलो, बरोबर आहे का?
नाही ना, बरोबर नाही ना, बरोबर आहे.
आम्हाला काही परिस्थिती करायची नाहीये. आता कुठं जरी त्यांना हक्काचा निधी मिळून लागला म्हणून आम्ही हत्यार उपोषण, दोनदा उपोषण करून आम्हाला न्याय नाही भेटू लागला.
नाही, 17-18चा निधी पडू नये, 18-19चा निधी पडू नये, खर्च नाही होईल तो 18-19 आणि 17-18चा.
पण नेमकं लोकशाही आहे की नाही हे पण. हां, थोडंफार भीक द्या
17-18 ना 18-19 काय म्हणजे 17चाच आहे आणि 18-19चा 18चाच 19 आता लागला समजा.
नाही नाही नाही, 17-18 आणि 18-19 असं असं.
साहेब. आम्ही आंदोलन याच्याकरता ठेवलं, ग्रामपंचायतला 5 महिन्यापासून पाठपुरा करून कुठलाच न्याय भेटला नाही अपंगांना आणि शासन त्यांना हक्काचे निधी देत आहे.
हो ना, नाही, आपले मध्ये आपले मध्ये आपले
ऐका ना, ते उपकार नाही करणार ग्रामपंचायत जर कधी भविष्यात बी दिलं त्यांनी आणि ते त्यांना द्यावंच लागणार आहे.
मध्ये आपले 3 महिने, आपले 3 महिने काय मध्ये गेले सर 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 हा, मग तीनदा बदलला ना सरपंच, मग तीनदा बदलला म्हणजे प्रत्येक
त्याच्यामुळे 5 महिने जर 3 महिने, तीनदा सरपंच बदलला ना तुमचा, सरपंच बदलला म्हणजे प्रश्न सुटणार आहे. सरपंच बदलून प्रश्न सुटणार नाही साहेब आमचे. हे गरीब लोक आहे, यांना घरी म्हणजे तुम्ही बरं त्यात त्यात वार्षिक काय लाईट किती 1,500 रुपये भेटतात जास्त 14-15,
हा, 1.5-2, 1.5-2 हजार.
हा, पैसे तर किती भेटता
मग तेवढ्यात मी तुम्ही हायगी करता राव, बाकीच्या ठरावाला तुम्हाला भेटत नाही का परवानगी?
आपलं ते तर नाही, मी स्वतः नाही निर्णय घेऊ शकत ना, ग्रामसेवक आणि सचिव त्याला जिम्मेदार असतो.
साहेब, लेखी तुम्ही दिलेलं आहे, शासकीय अधिकारी तुम्ही माना ना, तुम्ही त्याच तसं शिफारस करा बीडीओ साहेबाकडे की बुवा आम्हाला हे करून लागले, मला त्याची ओशी दाखव तुम्ही काय काय केलेलं आहे.
कसं हो ना, पण मग मी मांडलं तर विषय मग नाही. चालेल चालेल, तिथंच
सरपंच बडतर्फ करा तिथं आता वरिष्ठ दखल घेत ना, तर त्याला आम्ही काय करणार आहे?
तुम्ही त्याची तक्रार व्हिडिओ केली, ते पण उचलतील ना सरपंच.
कसं तक्रार नाही करता ना, मला फक्त लेखी द्या मॅडम की बा हा विषय आपण मांडला होता.
किती जीव लागले नाही बुवा ठराव.
लेखी द्या साहेब तुम्ही, 5 महिने झाले तुम्हाला हे करून.
त्याला
थोडंफार आहे. आम्ही या लोकांना लोकरणी करून भीक मागून यांचा या बा, कारण आम्ही आता मुद्दा हातात घेतलेला आहे.
नाही नाही, अपंग निधी हे शासनाने ठरलेली निधी आहे. ते 3% 3% वाटप करतो.
शासनाचे आम्हाला ते ते लागत पण नाही. आता आम्ही त्यांना भीक मागून आंदोलन त्यासाठी ठेवलंय. तुम्हाला वेळोवेळी पत्रावर केला, स्मरणपत्र दिले, कुठली किती दखल घेतली गेली नाही. आणि आम्हाला काही असं की नाही की बुवा नेमकं इतका वेळ तुमच्याकडे यायचं म्हणून.
हो ना, बरोबर.
त्याच्यामुळे माझी अशी इच्छा की तुम्ही थोडंफार द्या, सरकारी कर्मचारी म्हणून द्या गावात, किंवा मग आम्ही भिकारी म्हणून द्या.
नाही नाही, का गावात विषय ग्रामसेवक नाही
मग काय विषय त्याचा, आपण द्या ना.
भिकारी का भीक मागून
नाही
आता
तसं म्हणून द्या, काही अडचण नाही.
नाही,
समजा ते तुम्हाला सहकार्य नाही करू लागले, तुम्ही करा आम्हाला कमीत कमी सहकार्य तेवढं करा.
एखादी अपंगासाठी स्वतः सो खर्च एखादी हे करू शकतो.
नाही ते पुढचा विषय समजा, पण आता आम्ही आंदोलन ठेवलेले आहे, तुम्ही एक गावकरी म्हणून किंवा मग काही तिथला एक प्रतिनिधी म्हणून
हां, नाही नाही, सो खर्च एखादी देऊ शकतो गावकरी.
मस्त.
मी सो खर्चातून एखादी वाटलं अपंगाला एखादी वस्तू घेऊ शकतो. हे असं ते सांगा मला तुम्ही.
एका अपंगाला घेऊन सुटणार नाही साहेब. तुम्ही ज्या हक्काचं नाही तिथे द्यायला तयार नाही, जो हक्काचं नाही तिथे
नाही, मग आता एखादा लेच अपंग आहे, त्याला काही
पण मी
द्यायला तयार नाही त्यांना.
त्याला त्याला काही विषय समजा त्याला काही कुठलंच की हे नाही.
काय म्हणतो साहेब, हे काही मी काय म्हणतो, हा काही तुमचा वैयक्तिक विषय नाही, माझा काही वैयक्तिक नाही, हा त्यांचा विषय आहे आणि ते फक्त सोडवणं आहे आपल्याला.
मग किती लज्जास्पद गोष्ट राव, जर अपंग इतके दिवसापासून समजा त्यांचा निधी मागू राहिले, आमच्यासोबत दोनदा उपोषणाला बसलो,
विषय 3 महिन्यात पहिले अगोदर
प्रशासन जर एवढं ढिम्या पद्धतीने जर कधी समजा दखल घेता ना साहेब, कुठतरी लाज वाटते महाराष्ट्राची.
8 ऑगस्टपासून सनी direct August, September, October, November, डिसेंबरपर्यंत डायरेक्ट आपले 3 महिन्याच्याच कालावधी झाला.
आणि
3 सरपंच बदलले नाही याच्यामध्ये. रिक्त पद सर नाही, सरपंच पद रिक्त होणे, परत त्यानंतर मग परत
साहेब 5 महिने पण मागणी करतो साहेब. मग आतापर्यंत कोणती ठराव तुमची बहुमतान मंजूर झाली नाही? कुठलाच ठराव मंजूर झाला नाही बहुमतान या 3 महिन्यामध्ये?
कोणतं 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 नाही, ती हे 2 महिने झाले ना, आपलं नवीन सरपंच झाले ना, त्या झाले ना म्हणजे हे हां
नेमकं यालाच का विरोध होतोय? यालाच का विरोध होतो फक्त मग दिव्यांगांच्या निधीसाठी?
आता त्यांचं काय म्हणणं आहे?
काय नाही, वाटप
याच्यात काही श्रेय लाटणार आहे का?
सरपंचाचं आपल्या सरपंचाचं
वाट वाटप नाही, वाट
याच्यात काही असं होणार आहे का नारायण लोखंडींना
चालू सरपंच
नाही नाही नाही, वाटप वाट वाट वाटप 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 करणार आहे ते, वाटप करणार आहे ते आणि पैसे भरपूर पडेल ना.
समजा पुढाकार घेतला म्हणून नारायण लोखंडी काही तिथं हे होणार आहे का?
नाही मग डायरेक्ट ते घाल सरपंच, नाही मग घाल.
नाही म्हटले ते आता आता ये
या आपण काही तिथं इकडे या तुम्ही, इकडे इकडे.
नाही मग डायरेक्ट ते घाल.
कोण
दत्त पटेल देव नाही मग घाल.
समोर आहे ते
काय नाही
नाही पाठी मागला निधी भेटल्याशिवाय आम्ही वाटत नाही.
मागच्या निधीचं काय म्हणे, पाठीमागचं काय म्हणतो
आता हे माणूस अपंग आहे तिथं, बरोबर आहे का?
आहे ना अपंग
यांच्याकडे प्रमाणपत्र पण सगळ्या गोष्टी. किती दिवसापासून लाभ नाही भेटला तुम्हाला?
आता इकडे हैदराबाद नाही.
काय ना आपल्या कारखान्यामधून तुम्ही पाच मी ऐका ना, असं नाही
मग जर पाहिलं पण लाभच नाही भेटला.
धरावं जर का आता
मी अपंग डायरेक्ट याच्यामध्ये लाऊडस्पीकर सांगून झाली 40% वर लाभार्थी आले अपंग सगळ्याचे आधार कार्ड त्यांचे त्यांचे नाही नाही
4 महिने झाले साहेब ते जमा करून, तुम्ही 4 महिने चाटा मारवले,
तुम्ही जमा करून घेतलं, डबल डबल जमा करून
नाही मी जमा
जमा
घेतली, मी डबल केली पुन्हा.
नाही
करून काय करता
नाही, डबल केली म्हणतोय ना,
जमा केले, तो जमा केलेला विषय
मग?
डबल डबल
मी
जमा केलेले आहे
केले पुन्हा.
मीटिंगमध्ये विषय मांडला आणि त्याला बहुमतानं स्पष्ट ठराव मंजूर झाल्यामुळे ते विषय नाही
चालतं, बाकी काही होत नाही. थोडंफार 5,000 रुपये द्या. आम्ही काही जास्त तुम्हाला काय सांगतो, जमीन नाही मागू काही भीक मागू राहिलो नाही ना.
एका दिवस घेऊन
वस्तू ते एका माणसाला काय घेऊन जाता?
नाही, मग आता काय सो करतो तुम्ही ते करू शकतो.
आता हा माणूस आपेजार होतो, याला आपण कुठं तर घेऊ शकत नाही.
नाही नाही नाही,
आता काय याच्यापेक्षा
विषय तरी काय हो, 1000-1,500 रुपये ते आहे त्यांना आपलं वार्षिक ते पण
तेवढे लोक साहेब 15,000 रुपये. अरे ते आत्महत्या गोष्ट कुटुंबाला आम्ही 30,000 मध्ये गेलो लोक तुम्ही यायला करणार नाही 15,000ची. पण मग ही वेळ का नेमकं कधीपर्यंत करायचं असं?
विषय तो आहे ना, 15,000
तुमचा
आता ते मंजूर त्यांनी मग तेच एखादं पेमेंट रखडलं का किंवा तुमचं काही पेमेंट थांबलं का?
विषय काही नाही.
नेमकं गोरगरिबाचे पैसे जर तुम्ही आज थांबवत असाल तर कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट रवी.
नाही ते समजा तुम्ही ना.
चालूच राहील पण
एखादी वस्तू घेऊन
ते वस्तू वस्तू कोणाला कोणाला घेऊन जाता तुम्ही?
एक सोकड एक सोकड समजून एखादी वस्तू
बाकी आम्हाला अपेक्षा नाही.
आमची इच्छा होती टाकायला पाहिजे होती तुम्ही 10 12.
चला या पद्धतीने.